नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी रेडीमेड जो ड्रेस असतो त्याची फिटिंग कशी करायची बघा, म्हणजे जास्त साईज मोठा असतो तेव्हा कमी साईज कशी करायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता इथं मी हा रेडीमेड टॉप घेतलेला आहे, याची फिटिंग कशी करायची बघा. सर्वात आधी महत्त्वाचं म्हणजे आपण छातीचा भाग, कमर आणि हिप साईज हे तीन महत्त्वाचे आहे. कशा प्रकारे तुम्ही अगोदर मेजरमेंट आखून घेऊन फिटिंग करू शकता ते बघा. अगोदर हा ड्रेस परतून घ्यायचा, अशा प्रकारे मी परतून घेतलेला आहे आणि मला किती या ड्रेसाला मेजरमेंट करायचं आहे ते मी अगोदर लिहून घेतलं आहे. आता मी हा घेतलेला ड्रेस आहे हा चाळीस छातीप्रमाणे आहे, म्हणजे त्या साईजचा आहे. तर मला हा अठ्ठावीस साईज छातीप्रमाणे करायचा आहे, तर कसं करायचं बघा. आणि हातामध्ये सुद्धा तुम्ही मेजरमेंट बघायचं, हाताला किती आपल्याला फिटिंग करायचे आहे. आता इथं मला चार इंच फक्त फिटिंग पाहिजे होती, म्हणजे डबल पूर्ण हाताचा राऊंड जो आठ इंच होता, त्यामुळे मी चार इंचवरती इथं असं मार्क करून घेतले आहे. त्यानंतर अठ्ठावीस छातीला कितीवर मार्क करायचे आणि कशा प्रकारे करायचं बघा. अगोदर या भागाचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा तुम्ही, म्हणजे इथं मी पूर्ण ठेवला आहे हे वीस इंच येत आहे, म्हणजे चाळीस छाती झाली. आता त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा, म्हणजे तुम्ही या दोन्हांच्या सेंटरमध्ये अशा प्रकारे करून घेऊ शकता बघा. इथं वीस आहे, मग मी दहावरती एक मार्क करून घेतले आहे, म्हणजे या टॉपचा मी सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे अगोदर. आता इथं मला अठ्ठावीस चेस्टप्रमाणे फिटिंग करायचं आहे. अठ्ठावीसचा अर्धा काय होतो, चौदा होतो. मग चौदा कशा प्रकारे घ्यायचं बघा. आपण अगोदर सेंटरमध्ये पॉईंट काढून घेतलेला आहे, त्याच्या सात एका साईडला, सात दुसऱ्या साईडला, म्हणजे दोन्ही मिळून चौदा होतो. आता इथं मी बघू शकता एका साईडला सात इंचवरती मार्क केलेला आहे आणि दुसऱ्या साईडला सुद्धा सात इंचवरती, दोन्ही मिळून मग चौदा इंच तयार झालेला आहे. चौदाच्या डबल अठ्ठावीस, म्हणजे अठ्ठावीस छाती आपल्याला परफेक्ट मिळाले आहे बघा इथं. आता त्याच्या खाली कमरेचा भाग घ्यायचा, वरून पाच इंचवरती, आर्मोल्सच्या खाली पाच इंचवरती किंवा चार इंचवरती तुम्ही घेऊ शकता. आता इथं मला कमरेचा भाग आहे तो सव्वीस इंच पाहिजे पूर्ण कमरेचा भाग, त्यामधला अर्धा तेरा इंच. मग सेंटरमधून दोन्ही साईडला इकडं साडेसहा इंच आणि इकडं साडेसहा इंच, म्हणजे सेंटरमधून दोन्ही साईडला सेम भाग करून घ्यायचे.
कमरेचा भागही मला सव्वीस इंच. त्यानंतर हिप साईज, हिप साईज हा बऱ्याच जणांचा मोठा किंवा छोटा असू शकतो. जर नॉर्मली तुम्हाला हिप साईज फिटिंग करायची असते तर कमरेच्या खाली म्हणजे खालच्या हिप साईजला फक्त दोन इंच एक्स्ट्रा वाढून घ्यायचं, तीस हा हिप साईज. आता इथं मी तीस साईज हिप साईज घेणार आहे, साठी दोन्ही साईडला मग मी साडेसात इंचवरती ही अशी मार्क करून घेत आहे, म्हणजे पंधरा इंच पूर्ण एका साईडला पंधरा इंच. आणि इथं साईड कटला थोडंसं स्लो प्रमाणे शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे साईड कट सुद्धा छान दिसतात. आता हे पूर्ण भाग जोडून घ्यायचे दोन्ही साईडचे सुद्धा. म्हणजे छातीचा भाग तुमचा किती आहे अगोदर बघून घ्यायचं, जे टॉप आहे त्याचं सेंटर पॉईंट काढून घ्यायचं, दोन्ही साईडला सेम मेजरमेंट घालून घ्यायचं, त्यामुळे परफेक्ट फिटिंग होते. आता इथून मी चार इंचवरती मार्जिन करून घेतलेलं होतं, म्हणजे हा साईज हा खूप चाळीस साईज मोठा होता, फक्त आपल्याला अठ्ठावीस साईज करायचा होता. त्यासाठी कशा प्रकारे करू शकता बघा तुम्ही. आता इथं मी एका साईडला चॉकनं ड्रॉ करून घेतलेला आहे. आता सेम दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायचं, परत आखत बसायचा नाही, हा असा कपडा त्याच्यावरती ठेवायचा आणि टॅप करून घ्यायचं, म्हणजे चॉकचा जो मार्क असतो तो त्या साईडला सुद्धा लागू शकतो बघा. आता या प्रकारे पूर्ण मेजरमेंट झालेलं आहे. आता याच्यावरती फक्त शिलाई मारून घ्यायची, किंवा तुम्ही तुमच्याकडे जर व्यक्ती असेल फिटिंग करायचं जो साईज तर तुम्ही अंगावरती सुद्धा मेजरमेंट घेऊ शकता. पण बाय चान्स तुमच्याकडे जर व्यक्ती अवेलेबल नसेल तर तुम्ही छातीप्रमाणे अशा प्रकारे फिटिंग करू शकता बघा. आता इथं मला या पॅन्टला सुद्धा फिटिंग करायची आहे. आता ही पॅन्ट आहे ही बॉटममधून थोडीशी डिझाईन आहे, त्यामुळे कशा प्रकारे फिटिंग करायचे बघा. आता एका साईडला डिझाईन आहे आणि दुसऱ्या साईडला प्लेन आहे, मग आपण दुसऱ्या साईडनं जे आतल्या बाजूनं प्लेन आहे त्या बाजून फिटिंग करून घ्यायची, फक्त साईडनं शिलाई मारून घ्यायची. आता इथं ही बॅ पॅन्ट मी परतून घेतली आहे आणि आतमधून एक एक इंचवरती फक्त शिलाई मारून घेत आहे. आता इथं मी फक्त एका साईडलाच मार्क करून घेत आहे चॉकनं, बघू शकता तुम्ही. आणि पॅन्टच्या बॉटमच्या साईडला तुम्ही जास्त घेऊ शकता, पण इथं वरच्या साईडला जास्त घ्यायचं नाही, जेवढी अगोदर शिलाई त्याचप्रमाणे घ्यायची. आता इथं मी एकाच पॅन्टवरती चॉकनं मार्क करून घेतली होती आणि त्यानंतर अशा प्रकारे दुसरा भागसुद्धा त्याच्यावरच ठेवून घेतला आणि हा असा टॅप करून घ्यायचा, म्हणजे एकावरचा चॉकचा भाग दुसऱ्यावरती सुद्धा दिसून येतो. आणि त्यानंतर अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही भाग सेम येतात अशा प्रकारे केला तर. म्हणजे एका साईडला डिझाईन आहे ती तशीच राहणार, फक्त आतल्या साईडनं तुम्ही ही पॅन्ट फिटिंग करू शकता. आता मी शिलाई मशीनवरती शिलाई मारून घेते आणि दाखवते कशा प्रकारे दिसते. आता इथं मी शिलाई मारून घेतलेली आहे टॉपला. आता हा भाग परतून घेऊया, कशा प्रकारे दिसतंय बघा. खूप मोठ्या साईजचा टॉप होता आणि आपण हा छोटा साईज बनवला आहे. साईड कट सुद्धा तुम्ही बघू शकता व्यवस्थित दिसायले. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी रेडीमेड टॉप असते ते कशा प्रकारे फिटिंग करायचं ते दाखवले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता बघू शकता पॅन्ट आणि टॉप हे तयार आहेत. आणि मैत्रिणी, माझ्या चॅनलवरती मी बरेच असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. रेडीमेड कुर्ती कशा प्रकारे फिटिंग करायची हा जर व्हिडिओ आवडल्यास प्लीज कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.